श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पाच एप्रिल, वार शनिवार आणि आज आलेली आहे चैत्र महिन्यातील महादुर्गाष्टमी. बघा, चैत्र नवरात्र चालू आहे आणि ही नवरात्रीतील दुर्गाष्टमी आहे आणि या दिवशी आपण जर आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची उपासना केली, तिच्या नावाने काही उपाय केले तर आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. त्यासाठी संध्याकाळी आपल्याला हा जो एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून कुलदेवीची आपल्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. प्रत्येक वर्षामध्ये चार नवरात्र येत असतात, त्यामध्ये चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र ह्या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. ह्या प्रत्यक्ष स्वरूपात असतात आणि दोन गुप्त नवरात्री असतात, त्यामध्ये देवीच्या अप्रत्यक्ष रूपाची पूजा केली जाते. तर या चार नवरात्रीपैकी जी चैत्र नवरात्र असते त्यामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या कुलदेवीचा कुलाचार, कुलधर्म करायचा असतो. आपण शारदीय नवरात्रीमध्ये कुलदेवीची भरपूर उपासना करतो, त्याच पद्धतीने या अष्टमीच्या दिवशी सुद्धा आपल्याला कुलदेवीचं ओटीभरण करायचं असतं. घरच्या घरी ओटीभरण करावं, नाही तुम्हाला अष्टमीला जमलं तर तुम्ही नवमीला देखील करू शकता. आणि ओटीभरण कसं करायचं त्याचं सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, आवर्जून चेक करा. आणि त्याचबरोबर घरामध्ये आज तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं एक तरी जो अध्याय आहे म्हणजेच पठण करावं, संपूर्ण दुर्गा सप्तशती ग्रंथ. त्याचबरोबर देवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या कुलदेवीच्या मंत्रांचं, स्तोत्रांचं पठण करावं. घरामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करावं. आणि जर घरामध्ये काही भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता असेल तर ते संपवण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघणार आहोत. कापूर जो असतो ना तर तो आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण जाळतो त्यावेळेस घरामध्ये सुगंध तर येतोच, पण त्याचबरोबर घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता, इडापिडा देखील नष्ट होत असते आणि आपली कुलदेवी देखील आपल्यावरती प्रसन्न होत असते. अशी काही घरं आहे ना, तुम्ही बघाल की त्यांना त्यांची कुलदेवी सुद्धा माहीत नसते. बघा, कुलदेवीचा कुलधर्म, कुलाचार हा नवरात्रीमध्ये करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण ती आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असते. जसं एखादी आई आपल्या लेकराचं र-, रक्षण करत असते, त्याच पद्धतीने आपली कुलदेवी हे आपल्या कुटुंबाचं, आपल्या कुळाचं रक्षण करते. त्यामुळे तिचा कुलधर्म, कुलाचार करणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्याचसोबतच तिच्यासाठी घरामध्ये नैवेद्य अर्पण करणं, कन्यापूजन करणं, सुवासिन पूजन करणं या सर्व गोष्टी त्यामध्ये येत असतात. या सर्व गोष्टी तुम्हाला आज करायच्याच आहेत. आज नाही जमल्या तर उद्या देखील तुम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकतात. उद्या नवमी आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे तर ते बघा. जर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये खूप संकटे, दुःख, दोष, अडचणी येत असेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये अप्राप्त लक्ष्मी ही प्राप्त होत नसेल, स्थिर जी आपली लक्ष्मी आहे तर ती स्थिर राहत नसेल, आपल्या पतीची, मुलांची प्रगती होत नसेल, भांडण, कटकट, वादविवाद हे नवरा बायकोमध्ये सतत होत असेल, आजारपण हे सतत घरामध्ये येत असेल, तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहे तर त्या पूर्ण होत असेल, तर त्या तुमच्या शारीरिक किंवा मानसिक एखादी चांगली इच्छा असेल त्या तुमच्या पूर्ण होत नसेल, तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असेल त्यासाठी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. बघा, अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि त्यामुळेच तो जो शत्रू आहे तर त्या शत्रूंचा त्रास आपल्या कुटुंबाला होत असतो आणि ज्यावेळेस त्रास होतो त्यावेळेस त्यांची नजर आपल्या घराला लागते आणि घरामधील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या जागृत होत असतात. त्यामुळेच घरामध्ये ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात त्यांना हे उपाय करणं, ह्या सेवा करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर आता काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर हा तुम्ही भीमसेनी घेऊ शकतात किंवा जर तुमच्याकडे साधा कापूर असेल तर तो घेतला तरीही चालेल. आता कापूर हा घेत असताना तुम्ही एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये घेऊ शकता, म्हणजे थोडीशी मोठ्याशा आकाराचं भांडं असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये घेऊ शकतात किंवा मग तुम्ही एखाद्या छानशा स्टीलच्या प्लेटमध्ये वगैरे जरी तुम्ही कापूर घेतला तरीही चालेल. त्यानंतर गौरी सर्वांनाच माहीत आहे, तर गौरी तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या आजूबाजूला जर कुठे पूजेचं साहित्याचं दुकान असेल तिथे तुम्हाला ही गौरी जी आहे तर ती मिळून जाईल. गौरी ही गायच्या पंचतत्वांपासून तयार झालेली असते, त्यामध्ये घरातील वाईट शक्ती नष्ट करण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. छोटेसे छोटेसे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. त्यावरती कापूर ठेवायचा आहे आणि वरनं तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं जे तूप असतं तर ते टाकायचं आहे. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला रात्री सहा ते आठच्या दरम्यान करायचा आहे. नाहीच तुम्हाला सहा ते आठच्या दरम्यान करणं शक्य तर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. पण जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही संध्याकाळी जो तिन्ही सांजेचा वेळ असतो, ज्याला आपण गोधुली बेला म्हणतो, तर त्या कालावधीमध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. त्यावेळेस माता लक्ष्मी हे आपल्या घरामध्ये येत असते आणि आपल्या घरातील वातावरण हे पवित्र झालेलं असतं. आता आपल्याला कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत ते बघा. तर तुम्हाला थोडीशी तांदूळ जे असतात तर ते घ्यायचे आहे, थोडीशी साखर घ्यायची आहे, थोडेसे जे पांढरे तीळ असतात तर ते घ्यायचे आहे आणि एका छोट्याशा वाटीमध्ये तुम्हाला तूप देखील थोडंसं घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी गौरी आहे तर ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. देवघरासमोर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याला हळदी कुंकू अक्षता व्हायचं आहे. आपल्या स्वतःला तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि ह्या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. सर्वात प्रथम हा जो कापूर आहे तर तो तुम्हाला दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करून त्या गौरीमध्ये टाकायचा आहे आणि गौरी प्रज्वलित करून घ्यायची आहे. त्यानंतर जे तूप आपण घेतलेलं आहे बघा एका सेपरेट वातीमध्ये, तर ते थोडंसं तूप तुम्हाला वरनं टाकायचं आहे, जेणेकरून ती जी गौरी आहे तर ती खूप लवकर प्रज्वलित होईल. आता जे सर्व साहित्य आपण घेतलेलं एकत्र केलेलं आहे, तांदूळ, साखर आणि त्याचबरोबर जे तीळ घेतलेले आहे, याच्यापासून आता आपल्याला देवीच्या नावाने होम करायचा आहे. कसा होम करायचा आता सर्वात प्रथम ते जे साहित्य आहे तर ते बोटांमध्ये धरायचं थोडं थोडं. पहिल्यांदा तुम्हाला मंत्र म्हणायचं आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. स्वाहा म्हटलं की बोटातील साहित्य सर्व त्या अग्नीमध्ये अर्पण करायचं. परत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, परत बोटातील साहित्य त्या अग्नीमध्ये अर्पण करायचं. असं तुम्हाला एकशे आठ वेळेस या नवार्णव मंत्राचं पठण करत करत एकशे आठ वेळेस तुम्हाला ह्या आहुत्या द्यायच्या आहेत. आता जे तूप आपण घेतलेलं आहे ते ते मध्ये मध्ये तुम्हाला थोडंसं टाकत राहायचं आहे, जेणेकरून ते जे अग्नी आहे तर ते विझणार नाही. आणि असं तुम्हाला हे होम जे आहे तर ते आज आपल्या घरामध्ये करायचं आहे. अष्टमीच्या दिवशी होम जर तुम्ही केलं तर याचे अगणित फायदेही आपल्याला मिळत असतात. घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, शत्रुपीडा, शत्रुबाधा, पितृदोष, वास्तुदोष सोबतच आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होते. आपल्याला सोन्याचे दिवस येतात. देवी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असते. अगदी साधा सोपा उपाय आहे, काहीच तुम्हाला जास्त करायची गरज नाही. हे सर्व साहित्य आपल्याकडे घरामध्ये ऑलरेडी असतंच. फक्त जर असे नसेल तुमच्याकडे तर ती फक्त गौरी गौरी तुम्ही थोडीशी विकत आणू शकता. आणि आज अष्टमी आहे, हा होम करायला अजिबात विसरू नका, खूप प्रभावी उपाय आहे. तुमचा होम पूर्ण झाला की की संपूर्ण घरातून याची अग्नी फिरवायची आहे आणि जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. थंड झालं राख ही तुम्ही झाडांमध्ये टाकू शकता. करून बघा, तुम्हाला ह्या उपायाचा खूप छान अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.